आत्माराम समास २. जय जय रघुवीर समर्थ. आता शिष्याला सद्गुरूंचे महत्त्व पटलेले दिसते. तो त्यांची मनापासून स्तुती करू लागतो. जय जयाजी सच्चिदानंदा, जय जयाजी आनंदकंदा, जय जयाजी निजबोधा परमपुरुषा. शिष्य आनंदकंद, सच्चिदानंद स्वरूप, आत्मस्वरूप अशा परमपुरुषाला म्हणजे सद्गुरूंचा, परमपुरुषाचा म्हणजे सद्गुरूंचा जय जयकार करतो. सद्गुरू जरी मानवरूपात दिसत असले तरी त्यांच्या आतील अवस्थेची कल्पना शिष्याला आलेली आहे. शिष्य व सद्गुरू दोघेही मानवरूपात आहेत, पण एक ज्ञानी तर एक ज्ञान मिळवण्यासाठी उत्सुक असा जिज्ञासू शिष्य आहे. मायेनी अनंत अपार विश्वाची रचना केली, पण ती सर्व मातीच्या ढेकळासारखी तुमच्या कृपेमुळे परमानंदात विरघळून गेली आहे, असे शिष्य म्हणतो. मायेमध्ये अडकलेल्या जीवाला तिथून सोडवून आत्मानंदात स्थिर करण्याचे काम सद्गुरू कृपेमुळे होते. अज्ञान दृष्टीला भले मोठे माईक दृश्य हे परमानंदात ज्ञानदृष्टीमुळे विरून जाते. आता स्वामींनी जे काही सांगितले ते शिष्याने अंगीकारले पाहिजे. शिष्य म्हणतो, मी तुमच्या इच्छेप्रमाणे वागतो. मी तुम्हाला मनापासून शरण आलो आहे. आता तुम्ही मला अव्हेरू नये, मला बाजूस सारू नये. शरणागत होणे आणि सातत्याने शरणागतीत राहणे सोपे नाही. त्यासाठी पण शिष्य सद्गुरूंकडे प्रार्थना करतो, आता तुम्हीच माझे सर्वस्व, तुम्ही मला अंतर देऊ नका. तरी कृपा करून आता नाशिवंत म्हणजे नेमकं मी काय टाकावे ते मला सांगा. तुम्ही उदार आहात, ज्ञान देणारे आहात, तुम्ही मला तुमच्यासारखेच ब्रह्मज्ञानी करावे. आता शिष्याची दृष्टी बाहेरच्या जगाकडून सद्गुरूंकडे वळली आहे. स्वामी म्हणतात, शिष्या आता सावध हो, आता इकडे लक्ष दे आणि आनंदपद घे. आता वरवरचे बोलणे पुष्कळ झाले. शिष्य आता बहुमन घाली. आता इथे जर वृत्ती चंचल केलीस तर मात्र संशय सागरात बुडून जाशील. व्यावहारिक ज्ञान होण्यास सुद्धा एकाग्रता लागते. इथे तर तुमच्यात असलेल्या संपूर्ण शक्तीनिशी एकाग्र व्हायचे आहे. व्यवहारातल्यापेक्षा अध्यात्मातील एकाग्रता अतिशय तीव्र पाहिजे. जो साधक एकाग्रतेने ईश्वरचिंतन करतो त्याला स्वानंदाचा अनुभव येतो.
लोखंडाला अग्नीमध्ये लाल होईपर्यंत तापवतात. मग घणानी त्याच्यावर घाव घालतात. मग त्याचा सर्व मळ निघून जातो. मग परिसस्पर्श झाल्यावर त्याचे सोने होते. लोखंडाचा मळ झडला नाही, त्याचे अंतरंग प्रगट झाले नाही तर लोखंडाचे सोने होत नाही. तसेच जीवाचे पण आहे. प्रथम तो वैराग्याच्या आगीत तप्त लाल झाला पाहिजे. मग त्यावर विवेकाचे घाव बसले पाहिजेत. नंतर नाशिवंत सगळा मल निघून गेला पाहिजे. अंतरंग प्रगट झाले पाहिजे. नंतर सद्गुरू नामक परिसाचा स्पर्श झाला पाहिजे. मग जीव ईश्वररूप सोने होऊन जातो. मळ पूर्ण गेला नाही तर सद्गुरू सहवास मिळूनही शिष्याचे ईश्वररूप सोन्यात रूपांतर होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, नाशिवंत तितका मळ जो अमंगळ आहे त्याचा तू त्याग करावा. तो मळ निघून गेल्यावर मग तूच केवळ शिल्लक राहशील. मग मूळ स्वरूप प्रगट होईल. समर्थ आता शिष्याला अगदी प्रेमाने प्राणसखया म्हणतात. जे नाशिवंत आहे ते माया आहे असे तू समज. माया निर्मित जे जे आहे ते सर्व विलया जाईल. त्या मायेचा विस्तार आता तुला सांगतो. माया ही ईश्वराचीच शक्ती असल्याने तिचा अपार विस्तार आढळतो. केवळ परमात्म्याच्या ठिकाणी पाहिले मी आहे हे स्फुरण तेच मायेचे लक्षण आहे. मायेपासून सत्व रज तम हे त्रिगुण झाले आणि त्रिगुणापासून पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश ही पंचभूते निर्माण झाली. पंचभूतापासून नंतर पहिले अव्यक्त व नंतर व्यक्त सृष्टीरचना क्रमाक्रमाने झाली. परमात्मा एकला एकच आहे, पण मी आहे या स्फुरणामुळे माया मायेतून सर्व विश्व उदयास आले. परमेश्वरास न सोडता माया नावाची त्याची विलक्षण शक्ती व्यक्त अव्यक्ताचा खेळ खेळते. गुणमायेपासून दृश्यविश्वापर्यंत सारी सृष्टीरचना घडते मोडते, म्हणून ती विनाशी आहे. सर्वांचे मूळ आदिमाया, ती सुद्धा परमात्म्यात विलीन होते. माया एकच आहे, पण ती दोन ठिकाणी वाटल्या गेली. प्रकृती व पुरुष अशी झाली. जसे दोन दिवसाची बोली एकच परवा म्हणतात. परवामध्ये भूतकाळातील व भविष्यातील दिवस अंतर्भूत होतो. विश्व मायेपासून निर्माण झाले. विश्वाच्या रचनेत चेतन व अचेतन असे दोन घटक असतात. चेतन जिवंत संवेदनशील असते, त्याला पुरुष म्हणतात. अचेतन जड असते, चेतनेला व्यक्त होण्यास माध्यम बनते, त्यास प्रकृती म्हणतात. ज्ञाता ज्ञेय ज्ञान, ध्याता ध्येय ध्यान या दोन्ही त्रिपुटी मायेमध्येच येतात. ध्यानाचे पर्यवसान समाधीमध्ये घडते. हा सर्व प्रवास मायेमध्येच मोडतो. ज्ञानमार्गात आत्मानात्मविवेक प्रधान असतो. या प्रक्रियेत तीन अंगे असतात, त्यांना एकमेकांपासून वेगळे काढता येत नाही. योगमार्गात ध्यान, धारणा, समाधी हे अंतरंग साधन प्रधान असते.
ईश्वराचे वर्णन सच्चिदानंद, आनंदकंद, स्वरूप ज्ञान संपन्न आहे असे करतात. परमात्म स्वरूपाचे ज्ञान सद्गुरूंकडून शिष्याकडे प्रवाहित करण्याचे काम, शब्दरूपाने पोचवण्याचे काम सद्गुरूंकडून होते. ते सुद्धा मायेच्याच कक्षेत येते. परमात्म स्वरूपाला मी आहे हे भान तीच मूळ माया होय. आत्मा, ब्रह्म आणि स्वरूप हे मायेचेच रूप आहे. रूप आणि अरूप तीही मायाच. वास्तविक परमात्मा अद्वय आणि अखंड आहे. रूप म्हणजे इंद्रियगोचर आकार, अरूप म्हणजे आकार शून्य, तेच नाम होय. ते इंद्रियगोचर नसते. स्वरूप म्हणजे देहातील खरा मी, व्यक्ती आणि विश्वाला व्यापून उरणारे, धारण करणारे शुद्ध चैतन्य, त्यास आत्मा म्हणतात. ब्रह्म सर्वात मोठे अनंत म्हणजेच अद्वय परमात्मा. एकाच परमात्म्याचे वेगवेगळे भेद करणे हे मायेमुळे घडते. जीव, शिव व ईश्वर हा सुद्धा मायेचाच विस्तार आहे. विश्वरूप जो विश्वंभर, ती सगळीच माया आहे. जीव म्हणजे प्राण्यातील चैतन्य, शिव म्हणजे विश्वातील चैतन्य म्हणजे सच्चिदानंद स्वरूप. ईश्वर मायेच्या द्वारा विश्वनिर्मितीचा संकल्प करतो. हिरण्यगर्भाच्या रूपाने विश्वाची नियती ठरवतो. नियतीला अनुसरून घटना नियोजित करून घडवून आणणे हे काम विश्वमन करते. त्यालाच विश्वरूप म्हणतात. हे सर्व मायेमध्येच येतात. मनाला गती देणारी मायाच असते. ती बुद्धीला सुद्धा व्यापून असते. एका सद्वस्तूमध्ये मायाच अनेकपणा दाखवते. मायाच देहाला चालवते, मायाच देहाकडून शब्द बोलवते, मायाच डोळ्यात शिरून दृश्य दाखवते. जी मायाशक्ती विश्वनिर्माण करून त्याचा व्यवहार चालवते तीच निरनिराळ्या रूपांनी मानवी जीवनात कार्य करते. मायेनीच माया चालते, मायेनीच माया बोलते, मायेनीच माया हलते. वायुरूपानी प्राणशक्तीनी सर्व खेळ चालतो. आधी एकला एक परमात्मा, त्याला अहमचे पहिले स्फुरण, ती मूळ माया. ती गुणांना प्रसवते म्हणून गुणमाया. गुणमायेतून स्थूल जगत आकारास येते. पुन्हा त्याच क्रमाने विश्वाचा लय होतो. हे सर्व मायेमुळेच घडते. मायेच्या शक्तीमुळे चालणे, बोलणे, हलणे हे घडते. यावर शिष्य शंका घेतो, माया परमात्म स्वरूपाच्या सत्तेनी व्यवहार करते ना? त्यावर स्वामी उत्तर देतात की सत्ता ही खरोखर मायाच आहे. सत्ता व मूळ माया दोन्ही एकच होत. परमात्मा स्वरूपाची सत्ता की मी आहे ही जाणीव स्फुरण म्हणजे माया नाही का? तरी शिष्याची पुन्हा शंका, तर माया आपल्या इच्छेने वागते, परमात्मा सत्तेच्या अधीन नसते, मनास येईल तशी वागते, हे कसे घडते? सत्ता माया म्हटली की मायाच सारे करते, म्हणजे परमात्मा स्वरूपाहून तिला स्वतंत्र अस्तित्व येते.
परमात्मा तर एकच एक आहे, मायेला स्वतंत्रपण आले तर द्वैत मानावे लागते. या आक्षेपावर स्वामी उत्तर देतात, जे खरे आहे त्यावर चारी बाजूंनी खोट्याचे रान माजले. जे खोटे ते आपल्या सीमेत राहिले. जन्मांध असा तू त्याने ते पाहिले. ही सगळी मोठी विलक्षण गोष्ट आहे. सत म्हणजे जे आहे ते. जे आहे ते कधी नाहीसे होत नाही. असत म्हणजे जे खोटे, जे नाहीच आहे. जे नाही आहे ते कधी आहे असे होत नाही. जे नाही ते मर्यादेत राहिले या म्हणण्याला काही अर्थ नाही. आणि जन्मांधानी काही पाहिले हे पण संभव नाही. नसलेली माया तू आहे म्हणतोस आणि स्वरूपसत्तेने चालली म्हणतोस. गर्भांध असा तू ती पाहिली म्हणतोस. दृश्य पाहण्याची दृष्टी शिष्याला आहे, पण स्वस्वरूप ईश्वराला पाहण्याची दृष्टी शिष्याजवळ नाही. म्हणून समर्थांनी शिष्याला जन्मांध म्हटले. ती सूक्ष्मदृष्टी सद्गुरूंकडून शिकावी लागते. त्याशिवाय त्याला परमात्मा व त्याची माया याचे आकलन होत नाही. समर्थ म्हणतात, जे झालेच नाही त्याच्यावर निर्गुणाची सत्ता चालते असे ज्ञातेपणाने बोलताना तुला लाज कशी वाटत नाही? माया मुळी निर्माणच झाली नाही. नसलेल्या मायेवर निर्गुणाची सत्ता चालते. शिष्य विश्वाच्या प्रत्यक्ष अनुभवावर बोलतो, तर सद्गुरू ब्रह्मसाक्षात्कारी आहे, त्यामुळे त्यांचा दृष्टिकोन साक्षात्कार अधिष्ठित आहे. दोन्हीमध्ये त्यामुळे फरक पडतो. परब्रह्माचा अनुभव घेतल्यानंतर जीव जगत यांच्याकडे ज्ञानदृष्टीने पाहता येते. ज्ञानदृष्टीने पाहिले तर परमात्म्याशिवाय अन्य काहीच नाही. जग निर्माण झाले म्हटले तर त्याचे कर्तृत्व परमात्म्याकडे जाते. त्याच्या केवळ स्वरूपास कर्तृत्व आहे असे म्हटले तर ते विकारी ठरते. मग तो केवळ निष्प्रपंच निर्विकारी म्हणण्यास बाधा येते. म्हणून जग झालेच नाही, परमात्म स्वरूप तेवढेच सद्रूपाने स्वतःच्या ठिकाणी स्फुरते असे म्हणावे लागते. आता प्रश्न येतो, जग तर दिसते आहे असा शिष्याचा प्रत्यक्ष अनुभव आहे. अज्ञानामुळे परमात्म स्वरूप जसे आहे तसे आकलनास येत नाही, म्हणून विश्व भिन्नपणाने अनुभवास येते. विश्व झालेसे वाटणे हे मायेच्या शक्तीमुळेच होते. परमात्म्याचे साक्षात ज्ञान झाले की परमात्म्याहून वेगळे काही निर्माणच झाले नाही हे समजते. एकतर परमात्मा एकच आहे, एकच एक आहे असे म्हणा, किंवा जीव जगत परमात्मा यांचे ऐक्य करा, म्हणजे फक्त परमात्माच उरेल. आता शिष्य शंका घेतो की ही सर्व माया आहे असे म्हणता आणि झालीच नाही असेही सांगता.
तरी मी काय करावे? स्वामी कृपा करून सांगा. स्वामी म्हणतात, अरे मनाच्या अनुभवाच्या कक्षेत जे जे येते ते सारे मायानिर्मित आहे, असत्य आहे. ते खरोखर असत्य आहे असा अनुभव घे, मग त्याचा त्याग कर. जे दृश्य आहे, जे जे मनाला भासते ते सर्व नाशिवंत आहे. इंद्रिय जी माहिती पुरवतात त्यावर मन विचार करते, पण इंद्रिय संपूर्ण माहिती पुरवू शकत नाहीत. इंद्रियांची शक्तीच मुळात मर्यादित आहे. प्रत्यक्ष जगावर आधारलेले एक मानसिक जग आपल्यामध्ये आहे, त्याचा त्याग करायचा, कारण तो जगाचा अनुभव अगदीच तोकडा आहे. सर्व काही मायानिर्मित आहे, ती खरी नाही, कारण परमात्म वस्तूच्या ठिकाणी माया शिल्लकच राहत नाही. म्हणून जीवाकडून परमात्म्याकडे पाहिले तर माया आहे आणि परमात्मा स्वरूपाशी ऐक्य झाल्यावर माया नाही. आता माया आहे आणि माया नाही हा पण एक मायेचाच प्रकार आहे. कारण शिष्याला समजावून सांगतात सद्गुरूंना भाषेचा शब्दांचाच वापर करावा लागतो, मायेच्या कक्षेतच येऊन बोलावे लागते. म्हणून स्वामी म्हणतात, मी सांगतो ते ऐकावे. दृश्य माईक आहे हे मायेनेच जाणावे. एकाग्र मनाने याबद्दल विचार करावा. आपण अज्ञानी आहे याची जाणीव शिष्याला झाली की तो <clears throat> आत्मानात्मविवेक करेल. माया समजून बाजूला केली की साक्षात्कार होईल हे कळले की तो मायेतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधेल. सद्गुरूंनी दिलेल्या विचारांचे मनन होणे अत्यंत आवश्यक आहे. माया आहे म्हणून माया दिसते, माया आहे म्हणूनच ती नाहीशी होते. मायेच्या साह्यानेच परमात्मा वस्तूचा लाभ होतो. माया ही ईश्वराची शक्ती असल्याने तिचे अनंत अफाट कार्य विश्वात चाललेले असते. आपल्या जीवनात ईश्वर शक्तीचे कार्य अखंड चालू असते याची जाणीव झाली की त्याचा परमार्थ फळाला येऊ लागला हे निश्चित समजावे. चितशक्तीची जिवंत जाणीव मीपणा क्षीण करते. मीपणाचा निरास झाला की स्वरूपानुभूतीचा उदय होतो. ही ईश्वरशक्ती माया शारदा हीच भवसागर पार करण्याची होडी आहे. तीच जीवाला पैलतीरी पोचवते. मायेशिवाय जीवाचा उद्धार होऊ शकत नाही. जे सतत बदलणारे आहे त्यातून जीवाला बाहेर काढून निश्चल परब्रह्मात जीवाला स्थिर करण्याचे काम ज्ञानरूपिणी मायाच करू शकते, कारण जीवाजवळ एवढे बळ नसतेच. मायेमुळे देव व भक्त यांचा संबंध निर्माण होऊ शकतो. मायेमुळेच ज्ञानी विरक्त होऊ शकतात. मायेमुळेच जीवनमुक्त आणि मायेमुळे स्वरूप साक्षात्कारी होतात. द्वैत असल्याशिवाय भक्ती होऊच शकत नाही. ही एक मोठी मायेची मायाच आहे. देवभक्तांचे ऐक्य झाले तरी पण भक्त ईश्वर प्रेमाचा आनंद दोघे वेगळे असल्यासारखा लुटू शकतो. वेगळेपणी आलेले ज्ञान निकृष्ट असते, पण बहिर्मुखतेचा प्रवाह परतवून अंतर्मुख होऊन ज्ञात्याचे ज्ञान करून देण्याचा चमत्कार मायाच करते. मायेमुळेच वेद, श्रुती, अनेक ज्ञानशाखा निर्माण होतात. मायेच्या सत्तेनेच मूर्ख मूढ व्यक्ती विवेकी बनतात. आत्मानात्मविवेक मायेमुळेच व्यक्तीला करता येतो. माया हेच परमार्थाचे अंजन आहे. ज्ञानदृष्टी देणारी तीच आहे. मायेमुळेच आपला निजठेवा आपल्याला मिळतो. मायेमुळेच साधक स्वतःचे स्वरूपानुसंधान सांभाळतो. त्यासाठी लागणारी शक्ती मायाच पुरवते. मायेमुळेच आत्महित साधते. मायेकरताच भ्रम नाहीसा होतो. मायेमुळेच प्रपंचाचे सततचे अनुसंधान नाहीसे होते. अज्ञानी जीवाला प्रपंचच खरा वाटत असतो, त्यामुळे त्याचे सतत अनुसंधान असतेच. मायेमुळेच स्वस्वरूपाचे अनुसंधान टिकते. मायेशिवाय ज्ञान मिळू शकत नाही. माया हे सकळ जीवांचे जीवन आहे. मायेशिवाय साधकांचे कार्य चालत नाही. बुद्धी स्वतः जड आहे, तिला चैतन्य मायेमुळेच प्राप्त होते. कोणतेही ज्ञान बुद्धीमुळेच मिळते. प्राण्यांच्या ठिकाणी असणारे चैतन्य ही मायाच होय. बाहेर धावणाऱ्या वृत्तींना आत वळवून स्थिर करण्याचे सामर्थ्य मायाच साधकाला पुरवते. मायेशिवाय परमार्थ जोडला जाईल हे कधीच घडणार नाही. मायेशिवाय योग्यांचे गूढ रहस्य कधीच समजणार नाही. प्रवाहाच्या विरुद्ध पोहण्यासाठी जे आत्मबल लागते ते मायाच पुरवते. योग्यांना अभ्यास करण्यासाठी जे बल लागते ते मायेच्या कृपेनेच प्राप्त होते. माया ही योग्यांची माऊली आहे. ती माऊलीप्रमाणेच योग्यांना मूळ स्वरूपापर्यंत घेऊन जाते आणि मग कृपाळूपणे नाहीशी होते. माणसाच्या मूळ स्वरूपापर्यंत पोचेपर्यंत योग्याला त्याच्या पूर्वसंस्कारामुळे होणाऱ्या विक्षेपांचा सामना करावा लागतो. तिथे त्याची शक्ती अपुरी पडते. तिथे वात्सल्याने माया योग्याला निश्चयात्मक बळ पुरवते, शक्ती देते, स्वस्वरूपाशी भिडवून स्थिर करते, मग कृपाळूपणे नाहीशी होते. अशा प्रकारे मायेचे सर्व बाजूंनी वर्णन झाले. त्यातच तुझेही स्वरूप आले. आता तू सारेच्या सारे आपले काही मानू नको, असे स्वामी शिष्याला सांगतात. नाशिवंत काय आहे की जे टाकावे याचे उत्तर स्वामींनी दिले आहे. माया ही सतत बदलणारी आहे, म्हणून स्वस्वरूपात स्थिर होण्यासाठी तिची मदत घ्यावी, पण अखेर तिला सोडावी. स्वामी शिष्याला सांगतात, आता मी तुला एक वर्म सांगतो. तू सर्व नाशिवंत मला देऊन टाकले आहेस. त्याचा जर आता अभिलाष धरशील तर माझ्याकडे दोष नाही. माणसाचा जीव दृश्यात इतका खोल रुतलेला असतो की नुसते वरवर नाशिवंत दिले म्हणून उपयोगाचे नाही, ते समूळ दिले गेले पाहिजे. समूळ दिले गेले नाही तर शिष्याला स्वरूपानुभव येणार नाही. अर्थात त्याचा दोष गुरुकडे नाही. स्वामी म्हणतात, संग तितका नाशिवंत, निस्संग शब्द तोही अशाश्वत. म्हणून संग आणि निस्संग याच्या पलीकडे जाणे आवश्यक आहे. मन वस्तूंना चिकटते, तिथून सुटले की निस्संग, पण दोन्ही नाशिवंतच. मीपणा असेल तर संग जडतो किंवा सुटतो. दोन्हीच्या पलीकडे गेले की स्वरूपानुभव येतो. आता आदराने पुढचे निरूपण ऐकावे. संगातीत होण्याची खूण पुढे सांगतो. असा आत्माराम रामदासांचे विश्रांती स्थान आहे. या ठिकाणी योग्यांना पण विश्रांती लाभेल. समास 2 समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.